दिवसात लोकापूर जाणारा, आपल्या कार्यकर्त्यांचे आणि मतदाराचा आभार मानणारा जर कोणी पहिला नेता असेल तर ते आपले प्रतापरावजी पाटील चिखलीकर. हारल्यानंतर साहेब, मित्रांनो, हारल्यानंतर आपण आपण किती दुःखी आहोत तर साहेबांना काय वेदना असतील, आणि अहोरात्र काम केल्यानंतर जर एखाद्याला निवडणुकीमध्ये पराभव भेटल्यावर मनात काय शल्य असेल, पण या सगळ्यावर मात करून जर बाहेर निघणारा नेता असतील तर निश्चितपणे आपण त्यांचा सलाम करायला पाहिजे, त्यांना टाळ्याच्या गजगरात गजरात त्यांचं स्वागत करायला. फार मोठी हिंमत लागते त्याला, फार मोठं मानसिक बळ लागते. खरं म्हणजे याआधी सुद्धा मी साहेबांना पाहिलं, साहेबांसोबत आम्ही काम करायचो त्यावेळेस साहेब राष्ट्रवादीत होते. लोह्याची नगरपालिका अतिशय अटीतटीची होती स्वामी साहेब. काँग्रेसनं आणि मनसेने पूर्ण ताकद लावून सगळ्या सर्वच्या सर्व जागा पडल्या. आठ दिवस मी साहेबांना भेटायला गेलो नाही. आता वाटलं की पुढचं काय आणि प्रश्नचिन्ह होतं, पण मी नवव्या दिवशी गेलो तर निवडणूक झाली ना आपण हारलो याचा कुठलाही गंध नव्हता. पूर्ण वेळ साहेब कार्यरत होते आणि पुढच्या वेळेस मोठ्या मताधिक्याने साहेब कंधार लोह्याच्या पन्नास हजार पेक्षा जास्त लीड घेऊन खासदार झाले. ही सगळी उजळणी यासाठी करतोय की आता झालेलं नुकसान साहेबाचं फार झालं असेल, पण त्यापेक्षा तुमचं आमचं झालं. जिल्ह्याला मागच्या वीस वर्षात असा कोणी नेता भेटला होता का हो? असा कोणी खासदार भेटला होता का? कमीत कमी तीस वेळेस साहेब ardhapur तालुक्याला खासदार म्हणून आले असेल, अनेक वेळा जनता दरबार घेतला. असा एकही विधानसभा तालुका आणि मंडळ नाही त्या स्तरावर गेलेला नाही. मी आधीच सांगितले खासदाराची व्याख्या की प्रत्येक गावात ते झाले, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात वर्षातून तीन ते चार महिने अधिवेशन करायचं आणि राहिलेल्या सहा सात महिन्यात कुठलंही स्वतःचं खाजगी जीवन न जगता चोवीस तास उठलं आणि झोपलं एवढाच तो काय स्वतःचा काळ असेल, सकाळपासून संध्याकाळपर्यंत. असा एक नेता, राज्याचं आणि देशाचं नेतृत्व त्याचा विषय आपल्याला जाऊ द्या, राज्याचं आणि देशाची तुलना केली तर राज्यात आपली सत्ता होती, देशात नरेंद्र मोदीच्या समोर इंडिया आघाडीकडे एकही नेता नव्हता. सुरक्षा असो, आर्थिक विकास असो, गरीब कल्याणाच्या योजना असो, एकही तोडीची योजना काँग्रेसकडे नव्हती आणि प्रत्येक योजना कार्यान्वित झाली होती. म्हणजे देश राज्य पातळीवर सगळं व्यवस्थित होतं, मजबूत संघटन होतं. आणि साहेबासारखा नेता, आपण म्हणतो नेता कसा पाहिजे, ग्रामीण भागात आपण म्हणतो की सुखदुःखात आला पाहिजे. तुम्ही सांगा, तुमच्या तालुक्यात कुठलाही तालुका असू द्या जिल्ह्यात, एखादा जर माणूस प्रतिष्ठित माणूस, कुठला महत्वाचा माणूस वारलाय, शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, अपघात घडला, दुसऱ्या आठवड्यामध्ये आठवड्यात जर दिल्लीत नसले तर साहेबांना निरोप गेल्या गेल्या कुणाचा असो, सामान्य कार्यकर्त्याचा निरोप असो, दुसऱ्या दिवशी साहेब त्याच्या घरी सात्वन करायला यायचे. सुखाची गोष्ट असू द्या, कुणाच्या इथं लग्न असू द्या, कुणाच्या इथं कुठलाही आनंदाचा कार्यक्रम असू द्या, साधा मावंद असू द्या की वास्तुशांती असू द्या, दुसऱ्या दिवशी साहेब तुमच्या कार्यक्रमाला हजर राहायचे. कार्यक्रमाला नसले तर पुन्हा फिरून यायचे. विकासाचे विषय करसाल तर आज ज्या रस्त्याने आपण जात आहोत, जे रस्ते आपल्या डोळ्यामध्ये मावत नाहीत, इतके भव्य रस्ते झाले, ते आणण्याच्या मागे जरी गडकरी साहेबांनी दिले तर ते खेचून आणण्याची ताकद त्यावेळेसचे तात्कालीन खासदार प्रताप पाटील चिखलीकर आहे.
दोन हजार चौदा पूर्वी मित्रांनो दहा वीसच्या वर रेल्वे या नांदेड जिल्ह्यामध्ये धावत नव्हत्या. दोन हजार एकोणीस ते चोवीस जाता जाता सत्तर पेक्षा जास्त रेल्वे या नांदेड जिल्ह्यातून धावतात, तर त्याचं कारण प्रताप पाटील चिखलीकर आहे. पाच पेक्षा जास्त स्टेशनला अडीचशे कोटी, जसं एअरपोर्ट असते विमानतळ तसं नांदेडचं स्टेशन होत असेल, आता होईल की नाही माहित नाही, पण तेवढा निधी खेचून आणणारा नेता कोण होता तर प्रताप पाटील चिखलीकर होता. पोलीसची गाडी बघू द्या नांदेड जिल्ह्यात साहेब, आता आम्हाला सांगायला अभिमान तुमच्या कार्याचा वाटते आणि आमच्या कार्याची खंत वाटते. नांदेड जिल्ह्यात बसल्या नसतील एवढ्या डीपी अर्धापूर तालुक्यात तात्काळ शेतकऱ्यासाठी कोणी बसवले असतील तर प्रताप पाटील चिखलीकर साहेबांनी बसवले. म्हणजे पोलीस स्टेशन पासून, महसूल पासून, कोर्टापासून, जिथे लागेल दवाखान्यापासून तिथे साहेब आले. पण साहेबाच्या निवडणुकीत तुम्ही आम्ही मात्र कमी पडलो. दोन मोठ्या शक्ती जिल्ह्यात एक झाल्यामुळे कदाचित आपण गाफील राहिलो, पण गाफील राहिल्यानंतर काय होतं, राज्यात देशात काय लाट असेल, कोणत्या जातीचं कोणत्या धर्माचा आपल्यावर राग असेल, पण जिल्ह्यात निश्चितपणे आपली ताकद होती, आपली संघटना होती. आपण जर जीव झटून जर काम केलं असतं तर हा पराभव आपल्याला पाहायचा काम नसत. काही विद्वान पत्रकारांनी एका लोकमतच्या लिहिलंय की उमेदवाराची पसंती नसल्यामुळे मतदान घटलं, पण त्या मित्राला माहित नाही, पत्रकार आहेत म्हणून सांगतो. मोठ्या प्रमाणात मुस्लिम टक्का वाढला, मोठ्या प्रमाणात दलित टक्का वाढला आणि एवढे वाढलेले मतं असताना सुद्धा साहेबांनी फक्त एकोणसाठ हजाराचा निसटता पराभव झाला. जर उमेदवाराची जर नापसंती लोकांना असती तर ही वेळ आली असती का? लाखा दीड लाखांनी पराभव झाला असता. देशाच्या लाटेला थोपवायचं काम साहेबांनी आणि अशोक चव्हाण साहेबांच्या भक्कम ताकदीवर झालं, पण कार्यकर्ते मतदारापर्यंत जाऊ शकले नाही. मी असं म्हणण्याचं धाडस का करतो, आरोप माझ्या सहित का घेतो, कारण घसरलेली टक्केवारीला तर आपणच जिम्मेदार आहोत. निराशा तिकडेही होती. काँग्रेस आणि इंडिया आघाडीचं कुणी आलं नव्हतं प्रचाराला. अर्धापूर तालुक्यात उमेदवाराची मोठी सभा सुद्धा झाली नाही. राज्यामध्ये आणि जिल्ह्यात देशाचे कुणी नेते नांदेड जिल्ह्यात आले नव्हते, कुठलीही मोठी यंत्रणा त्यांच्याकडे नव्हती, पण त्यांची मताची टक्केवारी किती जोरात वाढली. त्यातल्या त्यात एका विशेष आदरणीय श्याम बापूंचं मी इथे स्वागत करतो, त्यांना आदरपूर्वक विनंती करतो की त्यांनी मंचावर आसन ग्रहण करावं. की आदरणीय दत्ता पाटलाचा विरोधात कोणताही कार्यकर्ता आला तर त्याला घेऊन एखादी साहेब म्हणले नाही, एका मिनिटात फोन लावला आणि त्याचा काम करण्याचा, त्याला न्याय देण्याचा प्रयत्न केला. पण एवढं सगळं झाल्यानंतर सुद्धा एकीकडे मताची टक्केवारी वाढत असताना सुद्धा आपण आपल्या घरच्या मतदारांना सुद्धा बूथपर्यंत नेलं नाही. पाचशे जर कार्यकर्ते जर आपण प्रमुख धरले चव्हाण साहेब आणि चिखलीकर साहेबाला मारणारे या विधानसभेत, आणि आपण शंभर शंभर मत जर अधिकचे वळवले असते आठ दिवसात, पन्नास हजाराची तर लीड एकदा या विधानसभेत मिळाली असती, कोणतंही वादळ आपण पेलवलं असतं, पण असं झालं नाही. आता इंडिया आघाडीने आता नागेलीकर साहेबांनी सांगितले की साहेब जातीचा विषय होता, काही जणांची आरक्षणाची नाराजी होती. माझी पत्रकार मित्रांसोबत विनंती आहे, निवडून आलेल्या लोकांना तरी मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवायचा का? माझं त्यांना आव्हान आहे, नांदेडच्या खासदारांना आव्हान आहे आणि मराठवाड्यातल्या साथी खासदारांना आव्हान आहे, त्यांना जर मराठा आरक्षण सोडवायचं असेल त्यांनी एक पत्रक काढावं राज्यपालाला, त्यांच्या पक्षाच्या हेडला आणि म्हणावं की मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण द्या, तर समजू की खरंच यांना आरक्षण द्यायचं. यांनी आरक्षण दिलं नाही साहेब, यांनी आमच्याच आमच्याच मतदाराला आमच्या विरोधात वापरलं आणि सत्तेतून मराठा समाजाला बाहेर काढलं. देशात सत्ता आहे, राज्यात सत्ता येणार आहे, पण मराठवाडा मात्र आपल्या भाऊबंदाच्या सत्तेपासून आणि त्यांच्या विकासापासून वंचित राहणार आहे. एवढा मोठा पापाचा धनी त्यांनी आपल्याला केलंय, तरी सुद्धा आपण शांत आहोत. या येणाऱ्या काळात मात्र आपण याचं उत्तर गावागावात आणि तरुणा तरुणात दिलं पाहिजे, नाहीतर पुन्हा हा समाज प्रचंड गर्तेत जाईल. लोकांची आणि सगळ्यांची नाराजी होईल. देशामध्ये रामाचं स्वागत झालं, प्रचंड स्वागत झालं, देशामध्ये अर्थव्यवस्था सुधारली, त्याचं स्वागत झालं, आणि दुर्दैवाने आम्ही भूलतापाला बळी पडलो. दुर्दैवाने आम्ही आमचं आत्मबल हरवून बसलो, दुर्दैवाने आम्हाला नैराश्याने गाठलं, आम्ही गाफील राहिलो आणि आपल्याला हा पराभव पाहावा लागला. हा पराभव नुसता चिखलीकर साहेबाचा नाही, साहेब असे आहेत की एकदा हरल्यानंतर पुन्हाही निवडून येतील. साहेब कदाचित विधानसभेत जातील, मंत्रिमंडळात जातील, पण तुम्हाला आम्हाला सांभाळणारा नेता गेला. आता तरी आपण एक झालो पाहिजे, आता तरी आपण या वेगळ्या विचारापासून दूर राहिलं पाहिजे. आपण आज एवढी आपली मानसिक आपण खचलेलो आहोत साहेबाच्या पराभवाने की आपल्याला नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान झाल्यावर सुद्धा आनंद वाटत नाही. त्यावेळेस सगळे नेते सांगायचे की बाबा तिथे मोदी साहेबांसाठी हात करणारा खासदार आपला असला तर आपला अभिमान येईल. आज आपल्याला हा त्रास होत आहे, पण आता गाफील राहू नका. पुढे पाच महिन्यात विधानसभा आहे. पक्षानं दिलेला तो उमेदवार लाखभराच्या मताने भोकर विधानसभेतून विजय करण्याचा संकल्प करून आज जा, तर खरा साहेबांनी जे आपले आभार मानले त्याचं काहीतरी आपण देऊ नाही तर आपण पुन्हा चूक करू. संघटित झालो पाहिजे, एक झालो पाहिजे, एका विचाराने राहिलो पाहिजे, नंतर येणारा काळ अडचण आहे. आपल्यामधून चिखलीकर साहेब स्वतःहून म्हणत आहेत की मी तुमच्यासाठी, माझ्यासाठी काम केलेल्या कार्यकर्त्यासाठी आहे. त्यांचं लक्ष कायम आपल्याकडे आहे, कार्यकर्त्याशिवाय त्यांचं जीवन नाही. पण असं होत असताना सुद्धा तुम्हाला आम्हाला जीवनभर राहणारी खंत आहे की राम जन्मभूमी होत, तीनशे सत्तर कलम होत, अहोरात्र फिरणारे खासदार साहेब होते आणि जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठी ताकद असलेले अशोक चव्हाण साहेब आपल्या सोबत होते. एवढं असताना आपण आपल्या चुकीमुळे, आपल्या दुर्लक्षामुळे आपण हारलो. ही खंत जन्मभर आपल्याला राहणार आहे. पण तरी सुद्धा साहेब आज आपल्या सोबत आले, आपल्याला ताकद द्यायला आले, आपल्याला मानसिक आधार द्यायला आले. मी आपल्या सर्वांच्या वतीने साहेबांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. मी स्वतः आपल्या सर्वांच्या वतीने साहेबाला क्षमा मागतो, साहेब आम्ही कमी पडलो.
पण यानंतर तरी आपण सर्वांनी भारतीय जनता पार्टीचे चिखलीकर साहेब आणि अशोक चव्हाण साहेबांचे हात बळकट करावं, एकत्र राहून काम करावं एवढीच विनंती करतो. आपल्या सर्वांच्या वतीने या देशाचं वैभव पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो. आपण टाळ्याच्या गजरात त्यांचं निवडीचं स्वागत करूया आणि येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीचं हात मजबूत करण्याचा संकल्प घेऊया. एवढंच बोलून मी माझे लांबलेले दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.